लाडक्या बहिणींसाठी खुशखबर, सरकारनं घेतला मोठा निर्णय. पण हा निर्णय कोणता आहे हे पाहण्या अगोदर बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या दुसऱ्या टप्प्याचा कार्यक्रम शनिवारी नागपूरच्या रेशीमबाग मैदानावर पार पडला होता. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थिती होती. या कार्यक्रमानंतर महिलांच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत सरकारनं दुसऱ्या टप्प्यात महिलांच्या खात्यात पैसे पाठवायला सुरुवात केली आहे. त्यामुळं ज्या महिलांचे अर्ज मंजूर झाले आहेत त्या महिलांच्या खात्यात पैसे जमा व्हायला देखील सुरुवात झाली आहे. यासह आता लाडक्या बहिणींसाठी सरकारनं आणखी एक मोठा निर्णय घेतलाय. या निर्णयानं सरकारला मोठा दिलासा मिळालाय. <clears throat> मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या दुसऱ्या टप्प्याचा कार्यक्रम शनिवारी नागपूरच्या रेशीमबाग मैदानावर पार पडला होता. दुसऱ्या टप्प्याच्या शुभारंभानंतर सरकारनं मोठा निर्णय घेतलाय. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत ज्या महिलांचे अर्ज बाद झाले आहेत त्या महिलांना पुन्हा सप्टेंबर महिन्यात अर्ज करण्याची संधी मिळणार आहे. त्यामुळे ज्या महिलांना अजूनही या योजनेचा लाभ घेता आला नाही त्या महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे. लाडकी बहीण योजनेत या महिन्यात अर्ज करणाऱ्या तब्बल बावन्न लाख महिलांच्या खात्यात एकतीस जुलै आणि ऑगस्ट अशा दोन महिन्यांसाठीचे एकूण तीन हजार रुपये पाठवले जाणार असल्याची माहिती मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. ज्या महिलांचे अर्ज ऑगस्ट महिन्यात मंजूर झाले आहेत त्या महिलांच्या खात्यात सरकारनं पैसे पाठवायला सुरुवात केल्याची माहिती समोर आली. त्यामुळं अर्ज मंजूर झालेल्या महिलांनी आत्ताच खाते तपासायला सुरुवात करा. जर अजूनही तुमच्या खात्यात पैसे जमा झाले नसतील तर ते येत्या दोन तीन दिवसात जमा होण्याची शक्यता आहे. दरम्यान सतरा ऑगस्ट रोजी लाडकी बहीण योजनेच्या पहिल्या टप्प्याच्या निधीचं वितरण एक कोटी सात लाख महिलांच्या खात्यात तीन हजार रुपये पाठवले होते. म्हणजेच योजना सुरू झाल्यापासून आत्तापर्यंत एक कोटी एकोणसाठ लाख महिलांच्या खात्यात तीन हजार रुपये सरकारने टाकले आहेत. एखाद्या डेबिट योजनेतून एक कोटी एकोणसाठ लाख लाभार्थींना थेट लाभ त्यांच्या खात्यात देण्याची ही देशातली सर्वात मोठी योजना असल्याचं आदिती तटकरे म्हणाल्या.